नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. अंधारात पेटली आशेची काडी, शिक्षणाने बदलली जगाची गाडी, मुलींसाठी लढली अविरत, सावित्रीबाई म्हणजे शक्ती अमरंत, सावित्रीबाई म्हणजे शक्ती अमरंत. आदरणीय शिक्षक आणि माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एका धाडसी स्त्रीची माहिती सांगणार आहे. ती म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंनी समाजातील वाईट रूढी मोडून काढल्या. त्या काळात लोक शिक्षणाला विरोध करत होते, पण सावित्रीबाई घाबरल्या नाहीत. त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्या आणि स्वतः शिकवू लागल्या. लोकांनी त्यांची खिल्ली उडवली, त्रास दिला, पण त्यांनी हार मानली नाही. त्या नेहमी हसत म्हणायच्या, आज त्रास आहे पण उद्या आनंद असेल. सावित्रीबाईंनी आपल्याला शिकवले की शिक्षण हे सर्वांसाठी आहे. मुलगा असो किंवा मुलगी, सगळे समान आहेत. त्यांनी प्रेम, माणुसकी आणि ज्ञान यांचा संदेश दिला. मित्रांनो, आपण सावित्रीबाईंसारखे धाडशी बनायला हवे. अभ्यासाला घाबरू नये, चांगले काम करावे आणि नेहमी सत्याची साथ द्यावी. चला तर मग आपण सगळे मिळून म्हणूया, शिक्षण घ्या, पुढे जा आणि देशाचा अभिमान वाढवा. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.